यात्रा सुरळीत होण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. यात्रेत गोंधळ घालून वातावरण दूषित करू पाहणाऱ्यांची कदापि गय केली जाणार नाही, असा इशारा पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी दिला. श्री परमेश्वर यात्रेत धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले असून उद्यापासून यात्रेतील मनोरंजन, विविध दुकानातून साहित्य खरेदी विक्रीच्या व्यवसायाला सुरुवात होणार आहे. आता खऱ्या अर्थाने यात्रेला रंगत येणार असून त्या पार्श्वभूमीवर सोमवारी पोलीस निरीक्षक अमोल भगत यांनी श्री परमेश्वर मंदिरास भेट देऊन सुरक्षेच्या दृष्टीने मंदिर व्यवस्थापन समितीशी चर्चा केली. तसेच यात्रेत येणाऱ्या महिला मुलींच्या सुरक्षेच्या दृष्टीने आकाश पाळणे, मनोरंजन आणि यात्रेतील विविध साहित्यांची दुकाने आदी परिसराची पाहणी करून तिन्ही बाजूने सुरक्षेच्या दृष्टीने बॅरिगेट लावून टवाळखोर आणि चोरट्यांकडून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याबाबत उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या. तसेच यात्रा काळात सुरक्षेसाठी चोख पोलीस बंदोबस्त लावण्यात येणार असून यात्रा परिसरात होणाऱ्या घटना घडामोडींवर नजर ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले. त्या माध्यमातून यात्रेतील हालचालींवर बारकाईने लक्ष ठेवून यात्रेत गोंधळ घालणाऱ्या टवाळखोर चोरट्यांची कदापि गय केली जाणार नाही, असे त्यांनी सांगितले.
उससे करते हैं आपसे। नहीं कुछ नहीं।
कधी झाला था?